रवी राणांमुळे नवनीत राणा पराभूत होणार, बच्चू कडू यांचा मोठा दावा. रवी राणा यांच्यामुळे नवनीत राणा पराभूत होतील असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलं आहे. अमरावतीमध्ये प्रहारचे उमेदवार प्रशांत बुब आणि भाजपकडून नवनीत राणा यांच्यात लोकसभेचा सामना रंगणार आहे. निवडणुकीत कुणीही वैयक्तिक टीका आरोप करू नयेत. सार्वजनिक जीवनात प्रहारचे उमेदवार दिनेश बुब हे रवी राणांपेक्षा लाखपटीनं चांगले आहेत. दिनेश बुब यांनी ज्या प्रकारे काम केले तसं रवी राणांना त्यांनी केलेलं नाहीये. आपण जर चित्रपटातील सीन पाहिले तर खुलेआम तुम्ही दारू पिताना दिसता, पण तुम्ही खालच्या पातळीवर जाताय हे चांगलं नाही असं बच्चू कडू म्हणाले. दर्यापूर येथे नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या सभेत फडणवीसांनी मित्रपक्षांचं नाव घेतलं, पण बच्चू कडू यांचं नाव घेतलं नाही. यावर बोलताना बच्चू कडू म्हणाले, बरं झालं devendrafadnavis यांनी मित्रपक्षांच्या यादीत आमचं नाव घेतलं नाही. त्यांनी नाव न घेतलं असतं तर संभ्रम निर्माण झाला असता. त्यांनी आमचं नाव न घेतलं याचा अर्थ devendrafadnavis आमच्या बाजूने आहेत. तर नवनीत राणांचा पराभव करण्यासाठी सर्वात मोठा हातभार कोणाचा असेल तर रवी राणांचा असेल. नवनीत राणांच्या पराभवाचे सर्वात मोठे श्रेय रवी राणांना जाईल असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
जेव्हा कोणीही नव्हता साथीशी तेव्हा रवी राणा होता पाठीशी, विसरलात का बच्चू कडू म्हणून हॉस्पिटलमधला फोटो
हॉस्पिटलमधला फोटो आहे.
त्या तुम्हाला भेटीला आलेले आहेत रवी राणा.
त्यांनी टॅग केला आहे.
वाटते मी पण रवी राणाला भेटीला गेलो होतो. त्या पोस्टमध्ये टाकता येतं. रिडालोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवी राणा प्रचार करत होता पहिला, हे त्यांना विसरू नये. आणि आम्ही कोणाला विसरत नाही. तुमची जे भाषा आहे ना, आज नवनीतजीला पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल, रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईन तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. एक दीड लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, रवी राणा हे मुद्दामून करत आहेत त्यांना पाडण्यासाठी?
तर ते मला नाही पाहता येईल असा म्हणजे, पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळंच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनीतजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधी कधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दानं माणसाले घरी बसवते, तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही अवस्था, त्याचं मूळ कारण रवी राणा आहे.
हो, काल devendrafadnavis आले होते, त्यांनी सर्व मित्रपक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत, परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही. एकीकडे तुम्ही महायुतीच्या कुठे आता बेदखल केलं जाते प्रहारला, कसं पाहता?
वाटते देवेंद्रजीचं मी आभारच मानतो, त्यांचा त्यांनी आमचं नाव घेतलं असतं तर अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि त्याचा अर्थ ते आमच्या बाजूनच आहे. त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे. त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.